हाय मैत्रिणींनो, मी रंजना, नमस्कार. पहा, मी आज नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, तुरीच्या शेंगा. ह्या पहा, ह्या सीझनला खूप छान येतात तुरीच्या शेंगा ओल्या. आपण त्याच्यापासून एक रेसिपी बनवणार आहे. आणि बटाटा, छोटा बटाटा आहे ह्या, त्याच्यापासून आपण रेसिपी बनवूया. सोलून घ्यायच्यात पहा, याच्यातले दाणे काढून घ्यायचे. दाणे इतके सुंदर असतात ना, हे खायला तर छानच लागतात. हे सोलून घ्यायला आपल्याला थोडा पहा, हे असे दाणे निघतात त्याच्यातले. मी असे हे सगळे सोलून घेते. थोडा वेळ लागतो हे तुरीच्या शेंगा सोलायला, कारण हे असं छोटं छोटं सगळं आहे, सोलून घ्यायचंय. पहा, मी आता सोलून घेते ह्या सगळ्या, मग तुम्हाला दाखवते दाणे निघालेले. पहा, असे हे दाणे निघतात त्याच्यामध्ये. ह्याच्यापासून आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे मैत्रिणींनो. त्याची ग्रेव्ही करायची आहे, त्याच्यामुळे मी दोन टोमॅटो घेतलेले आहे, लसूण घेतलेले आहे, ह्या दहा बारा पाकळ्या आहेत, कढीपत्ता आहे, अद्रक आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि दोन कांदे. दोन कांदे आणि टोमॅटोची मी ग्रेव्ही करून घेते कापून. कापून घ्यायचे आहेत. हे छोटे बटाटे आहेत, फक्त आपल्याला अशा दोन फोडी करून घ्यायच्यात आणि पाण्यात ठेवायच्यात, त्या म्हणजे त्या काळ्या नाही पडणार. पहा किती सुंदर दिसत आहेत पहा. असं ग्रेव्हीमध्ये आता हे बटाटे आणि साल काढायची नाहीये, त्याच्यामुळे छान होणार आहे. बटाटे कापून घेतलेले आहेत आणि मी कुकरमध्ये एक शिट्टी काढून घेणार आहे. जास्त वाफवायचे नाही आहेत आहे, एक शिट्टीच करून घ्यायची आपल्याला. कांदे कापून घेतलेले आहेत पहा, ते आता मी तव्यामध्ये भाजायला ठेवते. भाजल्यानंतर ग्रेव्ही छान होते. असे हे मी सगळे भाजून घेते कांदे ग्रेव्हीसाठी. भाजलेला आहे, मी आता तो काढून घेते आणि आपल्याला टोमॅटो सुद्धा घालायचा आहे. कांदा असा काढून घेते मी याच्यामध्ये आणि टोमॅटो सुद्धा भाजून घ्यायचा आहे. खूप छान लाग भाजून होतो तो. भाजल्यानंतर ग्रेव्ही पण छान होते आणि आपल्याला परत जास्त परतायला लागत नाही. आणि तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला भाजायला.
तेल घालते थोडंसं मी, त्याच्यामुळे आपले टोमॅटो छान भाजून होतील. आणि टोमॅटो पण आता किती सुंदर येत आहेत बघा, एकदम मस्त छान वाटत आहेत टोमॅटो. असं भाजल्यानंतर त्याची ग्रेव्ही छानच होते, म्हणून आपण आता टोमॅटो पण भाजून घेऊ. तेल तापायला ठेवले, याच्यामध्ये आम्ही आता तेल तापलं असणार आहे आपलं. आता मी जिरी मोहरी घालून घेते त्याच्यामध्ये, छान अशी तडतडेल. पहा जिरी मोहरी एकदम घातलेली आहे जिरी मोहरी, आणि थोडासा हिंगही घालून घेणार आहे आणि कढीपत्ताही घालणार आहे. पहा किती मस्त आपली फोडणी होणार आहे. आणि अद्रक लसूण पेस्ट घालणार आहे. ती जास्त बारीक वाटलेली नाही आहे, अशी मोठी मोठीच वाटून घेतलेली आहे. आणि ही मी कोथिंबीर आणि कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे. ती कोथिंबीरची पेस्टसुद्धा मी थोडीशी परतून घेणार आहे. आणि जास्त बारीक केलेली नाही आहे कोथिंबीरची पेस्ट, अशी थोडी मोठी मोठीच ठेवलेली आहे. आता घालणार आहे कांद्याची पेस्ट घालणार आहे. कांदा भाजून त्याची पेस्ट केलेली आहे, त्याच्यामुळे परतायला काही एवढा वेळ नाही लागणार आपल्याला, पटकन भाजून होणार आहे आपला हा ग्रेव्हीचा मसाला. आणि भाजल्यामुळे वेळ नाही लागत आहे आपल्याला भा हे करायला, फ्राय करायला. आणि मी टोमॅटोसुद्धा घेतलेला आहे प्युरी करून, ते सुद्धा असं चांगलं परतून घेऊ आपण. तेल सोडलेलं आहे पहा आपल्या यांनी, आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. आता मी मसाले घालून घेते त्याच्यामध्ये. हा घालणार आहे काश्मीरी मसाला आहे, आणि हा कांदा लसूण मसाला घातलाय, आणि हा गरम मसाला घातलाय, हळद घातले, आणि थोडंसं हे घरगुती लाल तिखट घातलंय तिखट होण्यासाठी पहा. आणि चांगलं मिक्स करून घेते मी हलवून. आणि आपल्याला ते तुरीचे दाणे घालून शिजवून घ्यायचं आहे याच्यामध्ये. पहा तुरीचे दाणे मी सोलून घेतलेले आहेत, किती स्वच्छ आणि धुवून पण घेतलेले आहेत आणि मस्त येतात आता तुरी. आपण याच्यात घालून घेऊ हे तुरीचे दाणे.
आणि झाकण लावून ठेवू, म्हणजे हे दाणे शिजून होतील. आणि आपले बटाटा तर आपला शिजलेलाच आहे. मी कुकरला एक शिट्टी लावलेली आहे. आणि हे असे दाणे आपल्याला शिजून घ्यायचे आहे, पाणी घालायचं नाही आहे. ग्रेव्ही पण शिजेल आणि दाणे पण शिजून होतील. आणि झाकण लावून ठेवते मी आणि शिजून घेते. पहा आता आपण हे बघूया शिजले का. पहा मस्त आपला कलर किती सुंदर आलेला आहे. आणि आता ह्या स्टेजवर मी मीठ घालून घेते हे चवीनुसार. तुम्ही जसा मसाला घातला असेल तसं तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. आणि हे मी वाफवून घेतलेले बटाटे सुद्धा आता मी ह्याच्यात घालून घेते. पहा असेच घालायचे आहे, आपल्याला साल काढायची नाहीये. सालीमध्ये सुद्धा आपल्याला चांगलं विटामिन आणि प्रोटीन असतं ह्या बटाट्याच्या सालीमध्ये, आणि तुरीमध्ये तर प्रोटीन असणारच, म्हणून आपल्याला हे बटाटे सोलायचे नाहीयेत. आणि असेच परत एक आपल्याला वाफ घेऊन काढून घ्यायचे. आणि मी पाणी ओतणार आहे, गरम पाणी करून घेतलेलं आहे. पहा हे गरम पाण्याने चांगलं आपलं शिजेल आणि चांगली ग्रेव्हीसुद्धा होईल, म्हणून मी गरम पाणी ओतलेलं आहे. आणि गरम पाण्याने चव तशीच्या तशीच राहते भाजीची, कमी होत नाही. आणि थंड पाणी टाकले का थोडीशी भाजी आपली नरम पण पडते आणि चव पण थोडी कमी होते भाजीची, म्हणून आपण गरम पाणी टाकलेलं बरं असतं भाजीमध्ये, असं म्हणजे परतून घेतलेल्या भाजीमध्ये ग्रेव्हीवाल्या गरम पाणी चांगलंच असतं. पहा आता आपण चांगली उकळी घेऊ आणि शिजवून घेऊ. आणि अजून एक मला एक ट्रिक टाकायची आहे त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामुळे ही भाजी अजूनही चविष्ट लागणार आहे, खूपच छान लागणार आहे. पहा मी आता ही शिजवून घेते चांगली झाकण ठेवून, मस्त वाफ काढून घेते. म्हणजे बटाटा आणि तूर ही चांगली, तूर शिजलेलीच आहे, बटाटा पण शिजलेला आहे, पण चांगली वाफ काढून घेऊ आपण. आपली भाजी रेडी झालेली आहे. पहा किती सुंदर तेल सुटलेलं आहे वरती आणि कलरही किती सुंदर आलेला आहे. आणि आपली भाजी आता रेडी आहे. तुम्ही असंही खाऊ शकता बटाटा आणि तूर, खूप छान लागणार ही भाजी. तुरीचे दाणे पण मस्त शिजलेले आहेत, पहा तुम्ही, त्याला काही जास्त शिजायला वेळ नाही लागत, कोवळे आहेत ते. आणि आणि बटाटे पण शिजलेले आहेत, आपण एक शिट्टी घेतलेली आहे म्हणून खूपच छान होणार आहे. तुम्ही अशीही ही भाजी खाऊ शकता. आणि अजून एक मी त्याच्यात ट्रिक टाकणार आहे. पहा मी हे मुठिया करून घेतलेले आहे मेथीच्या, त्यासुद्धा घालून तुम्ही ही भाजी खाऊ शकता. इतकी सुंदर लागते ना ही भाजी, जसं की आपण उंधियू खातोय अशी वाटणारी ही भाजी लागते आपल्याला. बघा करून ही अशी तुम्ही मुठिया घालून तुरीच्या शेंगांची भाजी, अशी भाजी करून पहा मैत्रिणींनो. आणि ह्या मुठ्या रश्श्यामध्ये घोळल्या ना का मस्त लागणार आहेत त्या खायला आणि खूप चविष्ट ही भाजी लागणार आहे.
पहा अशी करून भाजी तुम्ही तुरीच्या शेंगांच्या दाण्यापासून आणि बटाटा आणि मुठिया. आणि तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. बाय. पा आता मी वाढून घेते ही भाजी. अशी भाजी खूप आवडते आमच्या इथे, जसं काही उंधियो खाते असं वाटतं सगळ्यांना. पहा आपली भाजी मी वाढून घेतलेली आहे, किती सुंदर दिसते मुठिया, बटाटा आणि तुरीचे दाणे. वाह, काय मस्त लागणार आहे ही चपातीसोबत, पराठासोबत खूपच छान लागणार आहे. अशी भाजी तुम्ही करून बघा मैत्रिणींनो. बाय.